यंदाच्या उन्हाळ्यात आतापर्यंत निचांकी पातळीवर उणे 60% पोहोचलेलं उजनी धरण आता उणे 39% आलंय. पावसाळा सुरू होऊनही अद्याप समाधानकारक पाऊस झालेला नाहीये. असं असलं तरी उजनीमध्ये संथ गतीनं आवक येत आहे. 7 जूनपासून 5 जुलैपर्यंत उजनीत 12 TMC पाणी जमा झालंय. यामुळे धरणावर अवलंबून असणाऱ्या सर्व घटकांना थोडासा दिलासा मिळालाय. आज शनिवार 6 जुलै उजनी धरणाचे सकाळी 6 वाजेचे अपडेट्स आलेले आहेत. यामध्ये उजनी धरणात सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे, तसंच उजनी धरणात किती पाणीसाठा जमा झालाय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 3031 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. उजनी धरणात ही आवक दौंड मार्गे येते. काल सकाळच्या तुलनेत आज आवकमध्ये घट झाली आहे. काल सकाळी उजनी धरणात 4519 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. सध्या उजनी धरणात 42.58 TMC पाणीसाठा जमा झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा -21.8 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या -39.34% आहे.